Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आता वाजले आहे चार. आम्ही आज हळदीच्या प्रोग्रामला जात आहोत. हळद मगाशीच झालेली आहे. आम्ही थोडं लेट जात आहोत, कारण घरी मला बरं नव्हतं, त्यामुळे आम्ही आता लेट जात आहोत नवरदेव काढायला, कारण इथली पद्धतच आहे. आज माझ्या चुलत बहीणच्या मुलाचं लग्न आहे. तर आता आम्ही, मी आणि माझी बहीण जात आहोत. आम्ही आता आम्ही नवरदेव काढायला जात आहोत अहेर वगैरे करण्याकरिता. मला बरं नसल्यामुळं आम्ही काही गेलो नाही मग अशी हळदीच्या प्रोग्रामला, कारण लांब आहे ते आणि अजून पुन्हा तब्येत वगैरे खराब झाली तर मग प्रॉब्लेम झाला असता. आणि उद्या लग्नाला पण जाणार नाही आहो, रिसेप्शनला जाईल परवा दिवशी. चला मग आता आम्ही निघत आहोत. कार्तिक, मी आणि माझी बहीण. मुली येत नाही आहेत, कारण लहान लहान मुलं सोबत असल्यामुळं मुलं पण तिथे त्रास देतात, म्हणून पोरी घरीच राहत आहे, रोहिणी, आशू वगैरे.
काय जवळ आहे हो. हो, तेच सांगतो, याट भेटते तिकडे काय झालं.
अहेर पद्धती चालू आहे.
रमदाची पोरगी ना.
तू मग त्या दिवशी माहिती नाही, आता नाही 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 आता जेवण राहू दे, परवा दिवशी करा ना रिसेप्शन मध्ये. आता आम्ही हळदीच्या प्रोग्रामला आलेलो आहोत. इथे हिरवा मांडव घातलेला आहे. हिरवा मांडव घालावा लागते मानासाठी म्हणून. आज हळद होती. त्यांच्याच घरी लग्न, माझ्या बहिणीचं घर आहे, चुलत बहिणीचं, चुलत बहिणीच्या मुलाचं लग्न आहे.